की सर आज घ्यायला नाही काय द्यायला आलोय. तुम्ही मुख्यमंत्री महाराष्ट्राचे सर, पण आम्ही देवा भाऊच म्हणणार. मुख्यमंत्री म्हणून आदर तर करणारच, पण तुम्हाला मनाच्या देवळात ठेवणार सर. सर तुम्ही संधी दिली, आज स्वावलंबी झालोय. तुम्ही आरक्षण दिलं, आज दारिद्र्यातून बाहेर आलोय. खोटे मोठे कौतुक नाही सर, मनातली प्रतिमा दाखवायला आलोय. खोटे मोठे कौतुक नाही सर, मनातली प्रतिमा दाखवायला आलोय. आज घ्यायला नाही सर, काही द्यायला आलोय.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश, दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश.
तुम्ही स्वप्न बघायला शिकवलं, तुम्ही स्वप्न जगायला शिकवलं, तुम्ही फुलवलीत रानामनातील फुलं. ही कृतज्ञतेची सुमने तुमच्यासाठी. काल त्यांच्या ताटात भाकरी होती, आज माझ्या ताटात तीच भाकरी आहे, ज्यांनी आज आमचं हे आयुष्य बदललंय. सर खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. Thank you sir.
पण अनाथ म्हटलं की संघर्ष हा आलाच. पण विदाऊट आरक्षण हा हिमालय चढू पाहणं म्हणजे बिना ऑक्सिजन मास्क आणि बिना बुटांचा हिमालय चढणं होतं. आणि हे सगळं सर तुमच्यामुळे, त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद.
आणि दोन हजार अठराला माननीय साहेबांनी आपले आरक्षण पास केलं, त्यावेळेस मला असं वाटलं की माझ्याकडे मोठं शस्त्र आलंय. आरक्षण म्हणजे माझे शस्त्र आहे, आपल्या सर्वांचं शस्त्र आहे की आपण त्या आरक्षणामार्फत पुढे जाऊ शकतो.
आणि जरी आम्ही स्वप्न लहानपणी बघितली असली तरी ती सगळी ब्लॅक अँड व्हाईट होती, पण तुमच्या आरक्षणाच्या या निर्णयामुळे आमची जी काही स्वप्न आहेत त्या स्वप्नांना सुंदर रंग मिळाले आहेत सर. त्यामुळे तुमचे खूप खूप आभार.
मी आभार म्हणणार नाही, कारण वडिलांना कधी आभार कोणता पोरगा व्यक्त करत नाही.
तुम्ही दिलेल्या संधीचं आम्ही नक्की सोनं करू सर. आणि हा शब्दच आज द्यायला आलोय. आज घ्यायला नाही सर, आज द्यायला आलोय सर.
मला अतिशय आनंद वाटेल तुमची अधिक प्रगती झालेली पाहताना. त्यामुळे कोणीही आता थांबू नका. जिथे पोचलो आहे तिथे थांबून चालत नाही, जीवनामध्ये त्याच्यापेक्षा पुढेच जावं लागतं. मला आज खूप आनंद झाला. आज एक वर्षपूर्तीच्या दिवशी याच्यापेक्षा सुंदर कार्यक्रम काय झाला असता. आणि मगाशी त्यांनी कवितेतनं जे सांगितलं, तुम्ही मागायला तर आलाच नव्हतात, पण तुम्ही ज्या भावना या ठिकाणी देऊन जातात त्या लाख मोलाच्या भावना या मला श्रीमंत करून गेल्या, एवढंच सांगतो. खूप खूप धन्यवाद.